जरांगे पाटील यांचे शांततेत आंदोलन करण्याचे आवाहन. सगळे सोयऱ्याबाबतच्या मागणीसाठी मनोज जरांगे पाटील आपल्या आंदोलनावर ठाम आहेत. वीस किंवा एकवीस तारखेनंतर जरांगे आपल्या आंदोलनाची दिशा ठरवणार आहेत. सगळे सोयऱ्याबाबतच्या आरक्षणाची अंमलबजावणी होत नाही तोपर्यंत आंदोलन मागे घेणार नाही, असा इशारा आज पुन्हा एकदा माध्यमाशी संवाद साधताना जरांगे पाटलांनी दिला आहे.
शांततेत का बरं इतक्या ताकदीनं करायचे ना की आपली संख्या बघूनच पायाखालची माती सरकाली पाहिजे. इतक्या शांततेनंच एकत्र यायचं. आणि मराठा ते आता कामाला लागलेला आहे. मराठा समाज आता आमच्या हातात कामं बी नाही राहिले, आमचे शेतीचे कामं उरकाले. आता आम्ही आमच्या पोरासाठी दंड दंड थोपाटलेले आहेत. आता कसं काय सगळ्या सोयऱ्यांची अंमलबजावणी होत नाही हे समाजाला बघणार आहे. फक्त माझी एकच विनंती, तुम्ही आंदोलन करत असताना सगळी काळजी घ्यायची. आपल्यात घुसून कोण जाळपोळ करतंय काय करतंय ही सगळी काळजी घ्यायची. आणि विशेष म्हणजे आत्ताची तातडीची पत्रकार परिषद खरी या विषयासाठी की विद्यार्थ्यांच्या परीक्षा येत आहेत, ते राज्याचे देशाचे भविष्य उद्याच, त्यांना अडचणी नाही कोणत्या आल्या पाहिजे, त्यांना कोणचं त्यांचं वाहन नाही थांबलं पाहिजे, त्यांची गैरसोय नाही झाली पाहिजे पेपरला जाण्यापासून. सगळे आपण आपल्या केंद्रापर्यंत परीक्षापर्यंत गेले पाहिजेत. याची पुरी खबरदारी मराठ्यांच्या माणसानं स्वतःहून पोरांनी घ्यायची, स्वतःहून. त्यांना कसलीच अडचण पेपरला.